तिलारी पाटबंधारे प्रकल्पांतर्गत तिलारी नगरात वायरमन म्हणून कार्यरत असणाऱ्या हेवाळे इथल्या भिकाजी जाधव यांना विजेचा धक्का बसून बुधवारी सकाळी जागीच मृत्यू झाला.
भिकाजी जाधव हे तिलारीनगर इथल्या विद्युत उपकेंद्रामध्ये ड्युटीवर होते. उपकेंद्राच्या आवारातल्या कर्मचाऱ्यांसाठीच्या खोलीत बसून ते अन्य सहकाऱ्यांची वाट बघत होते. तेवढ्यातच समोरच्या खांबावर इन्सुलेटरनं पेट घेतला. मोठ्या आवाजाबरोबरच आगीचा भडका उडाला. त्यामुळे वृत्तपत्र वाचत बसलेले जाधव घाबरले आणि कुंपणाबाहेर पडण्यासाठी पायात चप्पल न घालताच गेटकडे धावले. फाटकाचा लोखंडी दरवाजा उघडण्यासाठी त्यांनी हात लावताच इन्सुलेटरमधून ताणणीत आणि तिथून सर्व लोखंडी कुंपणामध्ये प्रवाहित झालेल्या विजेचा धक्का त्यांना बसला आणि ते जागीच कोसळले.
इकडे स्पार्क झाला इकडे.
आणि इथं स्पार्क झाल्यामुळे जाळ झाला मोठा. जाळ झाल्यामुळे तो चप्पल न घालता घाबरून तो पळत इथनं पळला ना, तो इथनं असा गेला आणि इथं हा आर्ट झाला.
घाबरून
इथं इथं हात गेटला हात लावल्याबरोबर त्याला ही ही गेट अशी होती, बंद होती, ही अशी बंद होती गेट.
आणि ही गेट बंद होती आणि ती उघडायला
आणि ते गेट इथनं असा असा हात लागल्यावर इथं शॉर्ट झाला आणि इथं तो आडवा असा पडला उडून इथं सगळं लाईव हा त्याचा पाय आणि इथं त्याचं डोकं आतमध्ये घुसला तो त्या ह्याच्यात धडबडीत
हं, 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 हं.
जोरात खाली पडला.
आणि तो तिथं जाग्यावर झाला. आम्ही तिकडनं आल्याबरोबर त्याला बघतो तर असा झालेला होता.
हलकर्णी येथून तेहतीस केव्हीचा पुरवठा तिथं करण्यात आला आहे. त्यातील अकरा केव्ही वीज तिलारी प्रकल्पानं घेऊन ती केंद्रे पुनर्वसन वसाहत, तिलारी घाट रोड, कोनाळकट्टा इथल्या तिलारी प्रकल्प कार्यालय, Tilari dam site, four way dam आणि तिलारी नगर कॉलनीला पुरवली जाते. सबस्टेशन चोवीस वर्षापूर्वींचं आहे. दुरुस्ती आणि नूतनीकरणाची अत्यंत गरज आहे. मात्र तिलारी प्रकल्पाधिकारी आणि विद्युत कंपनी त्याकडे दुर्लक्ष करतात. त्यामुळे इन्सुलेटर फुटण्यासारख्या घटना वारंवार घडतात. इथे तीन वायरमन, दोन मजूर, एक हेल्पर आणि एक मुकादम असे सात कर्मचारी आहेत. जाधव यांच्या मृत्यूनंतर तरी प्रकल्पाधिकाऱ्यांनी आवश्यक दुरुस्ती आणि बदल उपकेंद्रात करण्याची गरज आहे.
ड्रॉप जाता काय ना तो ह्याच्यात येता करंट, त्यावेळी हो फुटता.
हं. हं, हं, हं. हं, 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 हं.
हो फुटल्यानंतर मग तो डिस्कनेक्ट जातो, आपला मागची फ्यूज उडता नाही तर आणि काहीतरी जाता.
हं, हं, हं.
अर्थिंग फुल नसल्यामुळेच असं झाला.
हं, हं.
इन्सुलेटर फुटला काय आणि त्या
हं.
बॉडी अर्थ झाली, ही लाईन बॉडी अर्थ झाली,
बॉडी बॉडी अर्ध झाली काय अर्ध झाली मग पेटांग सुरुवात झाला मोठ्या पेटांग सुरू झाला तेव्हा तर ते आतमध्ये सब मीटर रूममध्ये होता तो कोण भिकाजी काम हे जाधव, तो पळत आला मग इथं जळ जळते म्हणून पळत आला आणि तिथं येऊन बघतो तर त्याला
हं, हं. हं, हं. हं, हं. हं.
गेट लावून
गेटला हात लावल्याबरोबर तिथं त्याला शॉक लागून तो तिथं गेटच्या खाली पडला. मग त्याला पडला आणि आम्ही तिकडनं आलो, हे पडलं असं झालं हे. आणि आम्ही मला हे जळते म्हणून कळले ना तेव्हा तर मी ऑफिसातनं इथं सेक्शनात गेलं, आपल्या सबस्टेशनला आलो. सबस्टेशनला आलो तर येऊन बघतो बा तो पडलेला होता. मग आम्ही बघितलं आणि मागणं येऊन ती सप्लाय डिस्कनेक्ट केला मेन तेहतीस केवीचा, आणि सप्लाय बंद करून मग त्याला आम्ही बाहेर खेचून गेट उचलून अशी वर त्याला बाहेर काढून घेतला आणि त्यांना डॉक्टरकडे नेला.
आणि डॉक्टरचे.
घटनेबाबत अधिक माहिती घेण्यासाठी तिलारीनगर इथल्या कार्यालयाशी संपर्क साधला. प्रकल्पाधिकारी श्री दोड्डामणी बाहेर गेल्यानं भेटू शकले नाहीत. असं असलं तरी कर्मचाऱ्यांना आवश्यक असलेले गमबूट, हँडग्लोव्ज आणि अन्य सुरक्षेची साधनं पुरवून त्यांच्या जीवाची हमी त्यांनी घेण्याची गरज मात्र ठळक बनली आहे. Prabhakar Dhuri, Kokan Now, Dodamarg.